श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान करणे, अन्नदान, वस्त्रदान तसेच दीपदान करणे शुभ मानले जाते. 2025मध्ये कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबर 2025 रोजी आलेली आहे. पितरांसाठी सेवा आणि विधी, पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी त्यासाठी तर्पण व पिंडदान केले जाते. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि अन्य वस्तूंचे दान करणे पुण्यदायी मानले जाते. हे दान महादान म्हणून ओळखले जाते. दिवे लावणे म्हणजे दीपदान हे देखील शुभ मानले जाते आणि या दिवशी ते केले जाते. तसेच इतर महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात, जसे की लक्ष्मी आणि गणेशांची पूजा केली जाते. या तिथीला दीपावली हा सण साजरा केला जातो. येत्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा संपूर्ण महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते आणि म्हणून या अमावस्येला सुद्धा एक विशेष महत्त्व आहे. तसेच बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आता आणि माता लक्ष्मी यांची तसेच श्री गणेश यांची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास विशेष फलदायी मानला जातो. अशा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा बुधवारी सकाळी 9:43 होत आहे आणि अमावस्येची समाप्ती 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी 12:16 होत आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही आपल्याला 20 नोव्हेंबरला गुरुवारी साजरी करायची आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम हे कमी होऊ लागतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मन शुद्ध होते असे मानले जाते. तसेच जीवनातील सर्व त्रास हे दूर होतात. परंतु आता सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो, तसेच प्रखर पितृदोष हा दूर होईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असा हा एक अतिशय प्रभावी उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याचा सर्व पापांचा नाश होतो, फलप्राप्ती होत असते. या स्नानाने आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते. या दिवशी गंगेचे पाणी हे अमृत बनलेले असते आणि त्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी स्नान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच प्रखर पितृदोष हा दूर होतो. या स्नानाने व्यक्ती सर्व दुःखातून मुक्त होतो, सर्व संकट हे देखील दूर होतात. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल किंवा तेथे जाऊन तुम्हाला ते स्नान जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. आता बघा, ज्यांना पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही त्यांनी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रुत्रास, पितृदोष, दारिद्र्य हे दूर होते. जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, त्या शत्रूमुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असतील, तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असेल, तर तुम्ही अमावस्येच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्याने तुमच्या जीवनातील कोणताही शत्रू त्रास हा फक्त 2 दिवसात संपेल. तो तुमच्यासमोर येऊन गुडघे टेकवेल. तसेच ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. तसेच या उपायाने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न ही येत नाहीत. तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. हे जे स्नान आहे तर ते आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, कारण सर्व देवी देवता या ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात. आणि त्याच वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्याला सुद्धा त्याचं फळ हे जे आहे ते खूप अधिक पटीनं मिळत असतं. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे जे स्नान करायचं आहे तर ते सकाळी 5 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत करायचं आहे. या वेळेमध्ये हा ब्रह्ममुहूर्त असणार आहे आणि या वेळेमध्येच हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना शक्य नाही, म्हणजे सध्या खूप थंडी आहे बघा, त्यामुळे ज्यांना ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणं शक्य नाही अशांनी 8 वाजेपर्यंत हे स्नान केलं तरीही चालेल. किंवा जे अगदी उशिरा स्नान करतात, उशिरा आंघोळ करतात, तर त्यांनीही हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या ही गुरुवारी असणार आहे, हे स्नान आपल्याला गुरुवारीच करायचं आहे. थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर शत्रू त्रास नष्ट करण्यासाठी आपल्याला थोडेसे खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे.
आता मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला बुधवारी संध्याकाळी एका काचेच्या वाटीमध्ये खडे मीठ घेऊन घरातील प्रत्येक व्यक्तींवरून घड्याळाच्या काट्याप्रमाणे 3 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही जी मिठाची वाटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ असेल तर त्या वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गुरुवारी सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर अंथरुणामध्येच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कराग्रे वसे लक्ष्मी करमध्य सरस्वती करमुल्ये तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम या दोनपैकी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. भगवंताचे आभार मानायचे आहे की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला. त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी घेताना जास्त कडकडीत किंवा एकदम थंड पाणी घेऊ नका. कोमट पाणी जे आहे तर ते आपल्याला आंघोळीसाठी वापरायचं आहे. आणि त्यानंतर आपण बुधवारच्या रात्री जे दक्षिण दिशेला खडे मीठ वाटीमध्ये ठेवले होतं तर त्यातलं चिमूटभर खडे मीठ हे तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला गुरुवारी आंघोळीच्या पाण्यावर चिमूटभर हळद तसेच एक चिमूटभर मीठ हे आंघोळीच्या पाण्यात मिसळल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मानसिक संतुलन राखण्यास मदत होते. हळद शुभ मानली जाते आणि तिच्या वापरामुळे सकारात्मकता येते. आणि वेलची आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. वेलची पूड टाकल्याने नवग्रहांचे दोष कमी होतात आणि स्नान शुभ मानले जाते. पंचगव्य काही धार्मिक परंपरेनुसार पंचगव्य पाण्यात टाकून आंघोळ करणे शुभ मानले जाते. तसेच कार्तिक अमावस्येच्या दिवशी गंगा स्नानाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शक्य असल्यास गंगेच्या पाण्यात स्नान करावे. तर सध्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता तुम्ही. आपल्याला एक चमचाभर गंगाजल हे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता तुमच्याकडे पवित्र गंगेचं किंवा पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे नसेल तर जिथे कुठे पूजाचं साहित्य मिळतं तिथे 30 रुपयांना एक गंगाजलची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहे आणि त्यातील तुम्हाला एक चमचाभर गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर या पाण्याने आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिनिधी कुरु असा हा मंत्र म्हणायचा आहे.
या मंत्राचं पठण करत असताना तुम्हाला हे स्नान करायचं आहे. तर हे
बघा, किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. अंघोळीच्या वेळी या मंत्राचं पठण केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे आणि यामुळेच मनुष्याचे शरीर, आत्मा शुद्ध राहतात. या स्नानाने निरोगी आयुष्य मिळतं, तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते, प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणि किंवा या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.